हायला दर हप्त्याला मी जवळजवळ पाच हजाराचा किराणा भरून आणतोय आणि किराणाच घरात राहत नाही आणि इन बाई तीन चार माणसं घरामध्ये खाणार आहे. हां, आईला काय होतंय आणि काय कुठं जातोय? भाजीपाला आणा, एवढा बटाटे आणा, पर गिलके आणा, दोडके आणा. हं? कुठं जातोय हेच काही कळाना. हां, अवघड झालं बोले. एक तर तो भाऊ जातो कामाला, सर्व्हिसला येतो, तो काही घरात पाहत नाही. मला म्हणतो भाऊ तूच पाय सगळं घरातलं, किराणा तूच आण, सगळं तूच पुरव, शेती काय तूच लक्ष दे. हां, काय करावं आता? काय होतंय नेमकं घरातून वस्तू कुठं जाते का काय? हां, तरी वहिनी आहे ना, वहिनी लय चिकटीने परपंच करू राहिली बा. वहिनी मा विश्वास आहे, पण काय होतंय काय काय कळेनाच. मग कोणाला देते का काय, वाटीते का काय? हां, हेच काय कळाना. नाही आता मला आहे ना थोडीशी शंका येते, आता तिच्यात आहे ना लक्ष ठेवावं लागेल. हप्ता झाला आता, मग हप्त्याला आता परत ती मला म्हणाल ना का बाजार संपलाय, मग तेव्हा तिला विचारेल मी. चला तर मी ना तोवर हां गाय पाणी पाजून येतो.
अरे थोडा थांब, आणखी एक तासाने तुझी आई चरून येईल आणि मग मस्त पेत बस तिला. येड्यावाने नको करू आता. इकडं माझीच पंचायत झाली, माझ्याच घरात काही राहिलं नाही, तेल राहिलं नाही, शेंगादाणे राहि राहिली, बटाटे आवडत ते मला तर बटाटे बी राहिले नाही. आता मी आहे ना, मी माझ्या बहिणीकडे जातो आणि तिच्याकडूनच काहीतरी घेऊन येतो. आता gangutai कडे गेल्याशी आता पर्याय नाही आहे. आयलं उद्याची एकादशी शिवाय खिचडी करायची, मला बटाटे आवडत्या पण घरामध्ये बटाटे नाही, शेंगादाणे नाही. आता आहे ना जवळजवळ आठ दिवस झाले, आठ दिवसापूर्वी मस्त पिशी भरून माल आणला होता gangutai कडून. आता आहे ना तिचा नवरा कामावर, आज कोण वार आहे? गुरुवार, हा कामावर जायला असेल आणि सासूबाई बी कुठेतरी मंदिरात पारायणला जायला असेल. जातो माझ्या बहिणीकडं आणि तिला सांगतो काय काय लागेल ते दे बो या भावाला. आता काय करणार, गरिबीला लाज नसती. घरामध्ये सगळं संपून गेलं. जातो मी आता gangutai कडंच. अरे काय झालं अक्का?
काय नाही भाऊ, काम करत होते.
हा का?
आत्ताच येऊच राहिला काय?
हा इतक्यात आलो,
बस ना.
बस.
बरं झालं लवकर आला, बस तिकडून बस.
दाजी कुठे कामाला गेले ना?
हा ते कामाला गेलेले. बरं झालं.
नाही दाजीचं मला कामाचं टाइम टेबल माहीत राहतं, पण तुझ्या सासूचं माहीत नाही ना कुठे?
ते त्या गा- शेतावर गेलेले आहे खाली. बरं झालं लवकर आला.
अच्छा अच्छा,
ब तब्येत कशी आहे?
बरी आहे तब्येत आता आहे ना. उद्या एकादशी आहे ना, बटाटे संपले, शेंगादाणे बी संपले आणि तेल बी संपलं. मागं जे आठ दिवसापूर्वी दिलं होतं ना ते सगळं संपून गेलं. आणि मी रात्री पाहिलं तर म्हणलं अरे उद्या ती एकादशी. मी तुला फोन करणार होतो पण फोन जर नेमका दाजीना उचलला तर मग पंचायत होईल, म्हणून मी आता आलो. मग तुला ती पिशवी दिली होती, काय भरून ठेवली का?
हा भरून ठेवलं हे बघ.
ठेवले ना, पाहू इकडे.
हा.
हे बघ.
बरं मी काय म्हणतो, आता याच्यामध्ये बटाटे नसेल, बटाटे लागत आहे ना, बटाटे आहे का?
हा, सगळं टाकलेलं आहे. अरे टाकलेलं आहे सगळं त्याच्यात मी.
हा का?
हा,
बरं शेंगादाणे?
सगळं टाकलेलं आहे. तुझी उचकू नको गोणी. मी मुद्दाम ती वरतून दुसरी गोणी टाकली भंगारे म्हणून, कुणी हात नाही लावत म्हणून.
बरं हं. बरं ह्या बाय मग एका आता उ- हे झालं प- एकादशीचं काम उद्याचं, पण आहे ना एखादा सोडायला दुसऱ्या दिवशी आहे ना अं, भात करावा लागतो ना अक्का.
हा हा,
आ तांदूळ बी संपेले.
ऐक हे बघ, आता भात करायला ना आमचे मागचे राशनचे तांदूळ आले ते घरीच लागले मला.
हं.
आता दोन तीन दिवसांनी राशन येईन तेव्हा मी पाठवून देईन तुला, फोन करून.
हं. अरे असं नको करू ना, मी तुझ्या भरोशे.
अरे पण राशन नाहीये आता दादा, कुठून देणार आहे मी?
ऐक ना ऐक ना, तुला सल्ला सांगतो ना गंगूताई. अगं ऐक ना, हे बा सगळ्या गावाला रेशन मध्ये तांदूळ भेटेल राहते ना, तर तू काम कर रे ना, शेजारी पाजारी कुठेतरी पाय ना आणि चार पाच किलो तांदूळ आहे ना दे.
हा, अरे बाबा नाही देणार शेजारी पाजारी, मी सासूरवाशीन बाई आहे. तुझ्या मला एक सांग, तुझ्या इथून जर तुझ्या बायकोन जर तिच्या भा- भा- भावाला सगळं भरून दिलं, तुझं घर चालन का?
हम्म. हम्म.
अरे मला पण विचारणार आहे त्यात. माझा दीर किराणा त्याच्याकडे असतो, त्याच्यामुळे तो किराणा मोजून मापून भरतो. तो त्या दिवशीच मला म्हणे किराणा एवढा लवकर कस काय संपतो म्हणे, आपल्याला चार जणांना म्हणाला पाच हजाराचा किराणा लागतो.
हं.
त्याला काय सांगू, अर्धा मी माझ्या भावाला भरून देते असं.
नाही नाही, अरे असं नको सांगू. अरे खायला किती लागत म्हणा त्याला, काय त्याला कोलून द्यायचं आलं तर बोलता बोलता.
हा हा मग कोलून द्यायचं मग घरामध्ये.
मग तू बोलण्यात किती हुशार आहे, बोलण्यात हुशार आहे ना तू.
अहो किती मोठा भाऊ किती हुशार असला ना आपल्याला बी कळतं का आपण अति करतोय म्हणून.
पण पाय ना पाच एक किलो तांदूळ आहे ना, मग आता एखादच कशावर सोडू आम्ही उद्या परवा?
नाही नाही तांदूळ नाहीच आहे बाबा. ते ते तुम्ही बघा, ते तुम्ही कामधंदे करत जा ना यार, येऊन जाऊन इथून इथून घेऊन जाता. नुसतं तुम्हाला टाईट फिट कपडे लागता, मोठाले मोबाईल लागता, चष्मे पेन लावून हिंडायचे, जसं मी एखादा ऑफिसर आहे आणि ग- खायला बहिणीच्या घरून न्यायचं.
अरे अक्का कामच भेटत नाही, विचारलं होतं काम भेटत नाही त्या.
हा ते ते बघा तुम्ही तुमचं. आज नाही नाही ते ते तू जाय बरं ते घेऊन, नाही तर कुणी बघितलं तर आणखी भांडणं होतील, जाय.
नाही नाही नाही, तुझी सासू तर मळ्यात जायला ना.
अरे माझा दीर कधी पण येईन भाऊ, तू जाय ना बाबा. एक तर माझ्या नवऱ्याने बघितलं तर मला काढूनच देईन काय आमच्या तुमच्या इथं.
बरं काय थोडेफार असेल ना तांदूळ?
अरे बाबा जाय रे तू, खरंच नाहीये दादा.
हं? यायला मग आता मग का परवा येऊ परत मग?
बाबा मी तुला राशन आल्यावर फोन करते, मग बघू, जाय तू ते घेऊन.
हं. हा राशन आल्याबरोबर फोन करत जाय मग.
हा
हा हिरव्या मिरच्या खिचडीला टाकल्या का?
टाकलेलं आहे बाबा, तू जाय रे.
बरं बटाटे हिरव्या मिरच्या आहे ना, आता खोलून पाहिलं असतं पण मग पुन्हा टाइम होईल.
हा जाय तू.
हा आय जेवण बी करायचं होतं अक्का मला.
हा अरे तू आता घरी जाऊन जेवण कर तुझ्या बायकोला. अरे घरून कोणी येईन माझ्या, तू जाय ना.
बरं बरं मी काय करतो परवा एखादा सोडायच्या अगोदर.
तू जाय बरं, येईल अरे तो कुणी, जाय ना तू.
ठीक आहे ठीक आहे, अं, जाऊ का? बरं जातो. राग नको मानू हे बाय.
तू जाय बरं दादा, जाय रे.
हो अक्का
अरे कोणी येईल रे, तू जाय ना, असं काय करतो?
गरिबीला विलाज नसतो.
अरे बाबा तू जाय इथून, माझा दीर बीर येईन इथं.
बरं बरं जातो.
यांना बहिणीच्या तब्येती कशा आहे काय ते नसतं विचारायचं, आम्हाला काय देते तेवढं विचारायचं असतं. आई बापाने जन्म देऊन पस्तावा केलेला आहे. हे अशा अवलादी घालण्यापेक्षा दोन तीन पुरी जन्माला घातल्या असतं किमान आम्ही तरी सांभाळला असतं. उपकार करतो आई बापाला सांभाळतो तो. येऊन जाऊन ही बहीण ती बहीण दर दोन दिवसाला दारा घेऊन हिंडतो पिशव्याच्या पिशव्या. आता पायामध्ये एवढा जीव असताना यांच्याकडनं कामं नाही होती काही नाही. आता कुणी बघितलं तर किती डोक्याला ताण होऊन जाईल.
आपलं डोकं बंद पडलेलं आहे बापरे. आता घरामध्ये जर किराणा नाहीये म्हटल्यावर तर दीर तर लगेच असं ठाय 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 उड्या मारी.
काय गं वहिनी, काय नाराज बसली?
काही नाही हो भाऊ बसले.
हा का?
ते येत आहे ना, त्यांची वाट बघते. आता भाऊ आला होता, भाऊ गेला आता.
कोणाचा
माझा भाऊ आला होता ना.
तो भाऊ आलता काय?
हा.
ते थांबला नाही मग कमी?
नाही ते मुक्कामी म्हणजे शेताचं काम होतं, मग तो म्हणतो तुला फक्त विचारायला आलतो काय चाललं काय नाही. आता भावाचा जीव आहे ना, बहिणीसाठी विचारणारच.
लय दिवसाने आला पण क- कधी येत नाही.
नाही आ, ग- आता दहा एक दिवस झाले ते येऊन.
हा का? मग चाल चाल तुला भेटायला आलता काय?
हा हा चल चल रस्त्याने चालला होता, मग दोन मिनिटं भेटायला आला होता.
हा. हा, आला असेल काय काय कामाकाजी इकडं मग तसंच आला तो का भेटायला असं.
हा काही काम असं. हा चहा पण नाही घेतला हो, तसंच गेला.
काय?
मीच त्याला म्हटलं चहा घेतो म्हणे, मी बाहेर घेतला म्हणे.
अरे मग जेवण तर म्हणायचं ना, जेव कर.
मी म्हटलं नाही म्हणे ते.
काय तू अशी आहे ना.
जाऊ द्या ना, जाऊ द्या, काही होत नाही. बहिणीची इथं असं पण जास्त खाल्लेलं चांगलं नसतं.
हा का?
हा बहिणीच्या घरचं खाऊच नाही बा जास्त.
नाही पण आता पाहुणा राहतोय आपल्या ते.
हा पण ते रोजच पाहुणे ना आपल्याला, आठ दहा दिवसाला येतच.
कारण कसं आहे बाय, ब बहिणी जीव भाव राहतोय, भावा जीव बहिणी राहतोय.
ते तर आहेच.
आ- काही काही बहिणी भाऊ जर आला ना तर त्याला भजे काढील, कुठं काय स्वयंपाक बदलील.
अहो मग ते भाऊ ते दोन चार वर्षातून एकदा येत. आता माझा भाऊ दर आठ एक दिवसाला ब- येतच चक्कर मारायला.
हा बरं आहे, चल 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 काही नाही.
हा बरं तुम
तुला तर काही एकदाही भेटला नाही आता ना.
हा अहो, पण मग तो काय करतो, त्याला टाय त्याचा काय टायमिंग नसतो यायचा. आणि तुम्ही लोक काय घरी राहत नाही, ते नाही तुम्ही नाही, ताई नाही, सासूबाई नाही, मग एकटीच राहते.
नाही. तर आमच्या मागे काम राहते, तो एकटं घरी राहते. हा.
मग आता घरचं काम आवरता आवरता येतो, दोन मिनिटं बसतो, कधी चहा घेतो नाही घेतो. आज काय घेतलंच नाही, दूध बी नव्हतं.
हा.
त्याला म्हटलं तू जाय म्हटलं आता.
का बरं सकाळी दूध होतं ना आपले दोन लिटर?
अहो ते मांजरीन पिऊन घेतला आपला.
अरे अरे अरे, तू कुठं ठेवलं होतं?
आपला तो बोके आहे ना, किचन वाट्यावर जातो आणि पिऊन घेतो.
तो बोकायला लय पडाकलाय.
बरं तुम्हाला चहा ठेवायचा का?
अच्छा आता नाही चहा जाऊ दे आता मला.
काळाच ठेवला आता दूध नाहीये.
नाही.
बरं ऐका ना भाऊ, किराणा संपलाय हो.
हा. ते अजून आठ दिवस नाही झाले आपल्याला हप्त्याला बा. हप्ता झाला का किराणा आणायला?
हा आता उद्या होईल ना एक हप्ता भरून.
अहो सात हजाराचा किराणा आणला होता म्या आता या मागच्या वेळेस.
आता एवढे जण घरामध्ये त्यात आपल्या कुत्र्यांना पोळ्या करायला लागतात, ते रोट्या जाड जाड.
अरे गहू गज पडले आपल्या घरामध्ये थाप्या रोट्याच्या चपात्या करायला. पण एक तो आले काय माहिती, तेल संपलं, तांदूळ संपले, एक शेंगदाणे संपले. ये तो एवढले जर आणतो मी वीस वीस किलो तीस तीस किलो आणतोय. हा काय तू वहिनी असं नाही का, थोडं जपून वापरायचे ना.
अहो मग आता संपला, आता काय करता. एक काम करा, ताईंला घरातलं स्वयंपाक करायला लावत जा, मी शेतातलं काम बघत जाईल.
नाही नाही ते मला ना तो आताची चव आहे मला, तो आजची भाजीला आवडती. तू स्वयंपाक पाणी करी जा घरात. ताई नाही, ताईला राहू दे शेतीमध्ये बाहेर. हा.
नाही पण मग कसं माझ्या हाताने जास्त तेल आणि ते लागतं हो भाजीला त्याच्यापेक्षा.
नाही नाही पण थोडं जपून वापरायचं. हा. आम्ही आहे कष्ट करायला इकडं आणि तू आहे इकडं नासधूस करायला.
हा परत. हम्म.
हा.
नाही आता नाही होणार एवढी नाच.
मग आपल्या परपंच म्हणून वागायचं. हा.
आता प्रपंच आपलंच आहे म्हणूनच चाललंय सगळं.
आणि मग आपल्या लेकरा बाळाला काम येईल, बरोबर की नाही? जपून वापरल्यावर नासधूस नाही करायचं, काही नाही, अन्न पाणी वाया जाऊन द्यायचं नाही.
हा बरोबर. खरंच. नाही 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 नाही.
मग बरं येऊ का मी? मला बरं काय किराणा आणायचं का आता?
हा घेऊन या ना.
बरं काय काय यादी यादी दे मला करून चल.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवते.
व्हॉट्सअपला पाठवते का यादी?
हा पाठवते.
बरं मग मी जातो सिन्नरला आणि मग डायरेक्ट गाडी करून आणतो.
हा चालन चालन.
डायरेक्ट महिन्याचाच करून आणतो डायरेक्ट.
हा चालेल.
हा बटाट्याचा एखादा कट्टा आणू का?
महिन्याचा नका आणू, आठच दिवसाचा आणा. नाही नाही नाही, दोन एक दोन तीन किलो बटाटे आणा.
राजा बटाटे लागत आपल्याला.
नाही नाही, आठच दिवसाचा आणा किराणा, जास्त दिवसाचा नका आणू, परत आठ दिवसात एखादा किलो आणा.
हा. शेंगदाणे किती आणू? शेंगदाणे काय शेंगदाणे?
हा सगळे मी काय सांगते, आठच दिवसाचा किराणा आणा, आठ दिवसांनी परत आणता येतो.
अरे काय होतं माहिती का वहिनी, या हप्त्याला जायचं म्हणलं का लय बोर होतं माणूस. त्यापेक्षा ना एकटी ना पाच पन्नास हजार आणून टाकतो महिन्याचा.
अहो पण मग ते कसं आहे, ते लय मोठं असलं ना तर मग ते लय लवकर संपत.
हं.
ते असं लय मोठं दिसलं का बस बस वापरणं.
हा बरं वापरतो माणूस आणखी ना.
हा काही नाही, आठच दिवसाचा घेऊन जा.
आठ दिवस आणू का मग?
हा जा.
दहा एक किलो शेंगदाणे आणू का?
अहो एक दीड किलो आणा, आठ दिवस एवढे लागतात का आपल्याला? आपण काळ्या मसाल्याच्या भाज्या जास्त खातो, डाळी साळी.
हा हा हं.
जाऊ द्या जा.
बरं येतो मग बेग. हा मला यादी पाठव.
हा हा पाठवते व्हॉट्सअपला टाकते लगेच.
हा
काय महिन्याचा आणता किराणा तुम्ही, गंज महिन्याचा आणाल, पण माझ्या भावाने जर तेवढं बघितलं ना घरात तर म्हणून तेवढा दे. इतका पडकलेला आहे ना, काय करावं या लोकांना. हे माणसं लय चांगले भेटले मला म्हणून बरं आहे, नाही तर हे तर उपाशीच मेले असते. खरं तर चुकतंय माझं, यांना मी लाडवलंय ना, एका दिवशी हे माझ्यावर उलटे फिरायला कमी करायचे नाही. बंद करावं लागेल यांचं, नाही तर असं नको व्हायला. ह्यांचेच खायचे हाले नवऱ्याने सोडून दिल्यावर यांच्या इथे जाऊन मला कामं करून यांना पोसावं लागेल. चला.
नाही या घरामध्ये ना आमच्या आहे ना लय चिडचिडी हो राहिली. आता आहे ना मी ना थोडंसं लक्ष ठेवूनच राहतो गाडचं. नाही आठ दिवसाला एवढा बाजार करून आणतोय, जातोय कुठं गाडचं. आज आहे ना मी ना पाहतच राहतो गाडचं, कोण काय करतंय कोण काय नाही.
चला गाडी आता आहे ना आईला मी तर ना भगवंताचे उपकार समजतो माझ्यावर, भाग्य आहे माझं चांगलं, मला अशी बहीण भेटली. आईला मिरच्या, मीठ, शेंगादाणी, तांदूळ काय काय देते बिचारी मला. खरंच आहे ना, मी तो म्हणतो ना प्रत्येकाला अशी बहीण भेटावं रे देवा. मस्तपैकी भावाला काही काम करायचं ताणच नाही ना. सासन निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
आला वाटतं. नाही आता कालच गेलता, परत आज आलाय.
आता गंगूताईला सांगेल होतं की एखादं सोडायला निदान एखादा किलो तांदूळ तरी दे. आता एकादश आहे ना, दोन अडीच वाजता सोडून टाकीतो, जातो गंगूताईकडं, तांदूळ आणि बरंचसं काही घेऊन येतो मग आता.
ए गंगूताई, ए गंगू अक्का, ए ताई, गंगूताई.
काय रे दादा, आला का तू?
हा ना, तुला बोललो होतो ना मी का एकादश आहे ना दोन अडीचला सोडली ना तरी चालेल, पण एकादश सोडायला आहे ना तांदूळच नाही. आणि मी माझ्या म्हातारा म्हातारीला म्हाताऱ्याला भावाला सगळ्याला सांगेल होतं का एकादश आहे ना, आता ही आषाढी एकादश आहे ना,
मायला हाय ना आलाय आता तावडीमध्ये मावाल्या. हो आता काय काय घेतो मला पाहू दे एकदा, ती काय काय देते मला तेच पाहायचं. हम्म.
तर काय ताई तू ते बटाटे हिरव्या मिरच्या दिल्या ना, अशी मस्त खिचडी केली कनी कढई भरतो हा भाऊ जाईना. आणि मस्त आम्ही चार पाच जणांनी अशी दाबून चपुणी केली. आणि तुला मी बोललो होतं ना का एखादं सोडायला तांदूळ नाही म्हणून. आणि मी घरी मग घरी ऐक ना ऐक ना घरच्याला सांगेले का एकादश आहे ना आपू भात करून वरण भात अं, भजे कुरडई करायची असं सांगेले. त्याच्यामुळं काय झालं?
भाऊ, माझी तब्येत बिलकुल बरी नाहीये आणि तू एवढं बडबड करतोय ना, मला काही सुधारणार नाही. तर ही गोंडपट घे आणि तू जा इथून.
हां नाही पण तुला अच्छा एकदम मस्त हो.
होय, तांदूळ टाकले त्याच्यात.
मी तर माझं भाग्य समजतो अशीच बहीण प्रत्येक भावाला भेटली पाहिजे.
हा जा. असंच फुकट खाऊ भाऊ सगळ्यांना भेटा, मी अशी अपेक्षा कर.
अरे काय बिघडलं मग आता? फुकट खाऊ म्हणती का मला राव?
अरे तू, मी सांगू लागली तुला माझी तब्येत बरी नाहीये, तरी तू विचारत नाही तुला काय झालं, कशाने झालं तुला काय.
बरं गोळी घेऊन येऊ का मेडिकलमधून एक रुपयाची?
भाऊ लय उपकार होतील तू आता इथून लवकर जाशील तर,
का बरं?
कारण तुझ्या पुढं पार आपण हात टेकलेले आता.
अरे अक्का असं नको करू. हे बा हे तुला
आणि मी रिक्वे लगे हात जोडून विनंती करते, परत माझ्या इथं काही मागायला येऊ नको, येऊ नको, कारण तुम्हाला हे देऊन देऊन आहे ना मला लाज वाटायला लागली मी संसार करते म्हणून.
हे बा अक्का, अगं अक्का तुला बोलण्याची मला सुद्धा लाज वाटली माहितीये का?
नाही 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 नाही, मला लाज वाटायला लागली का तुमचे घर भरू राहिले मी, माझा नवरा माझा धीर एवढे कष्ट करता आणि तुम्हाला मी देते.
हं
तुमच्यात दम असेल तर खा, नाही तर तुम्ही मरा तिकडे, आणि तुमच्याकडनं कामा नसेल होत तर फासावर लटका तुम्ही, तुमचे घर भरा रिकामी.
असं नको हे अक्का, असं नको बोलू, असं नको बोल
नाही नाही नाही, मरा बाबा तुम्ही एकदाचे, कारण मी ह्या लोकांना अजून त्रास देऊ शकत नाही. मागच्या आठ वर्षापासून मी तुमचं घर भरलं, आता माझ्या ताकदच नाही. माझा नवरा धीर एवढं रात्रंदिवस कष्ट करता, इथं कामधंदे करता, घरामध्ये आणता आणि ते तुमचे घर भरायला आणता काय? घेऊन जा हे. आता हे शेवटचं आज राशनचं होतं म्हणून, याच्या पुढे तुला आमच्या इथून काहीच भेटणार नाही. निघून जाय
अक्का अक्का हे बाय हे ऐक ना मी तू मा आ-
तू, जा इथून. आणि लगे हे बी सांगन मला, तुझी भाऊबीजीला बी येऊ नको आणि तू मला रक्षाबंधनाला बी येऊ नको.
हे अक्का अरे.
मी आज मी लगे माझा भाऊ मेला म्हणून सो- सोडते, कारण तुम्हालाच पोसायला मला लागतं. उद्या जर माझ्या नवऱ्याने मला तुमचा हा प्रकार म्हणजे जर सोडून दिलं तर तुम्ही मला सांभाळणार आहे का? नाही सांभाळू शकत का?
मग काय बिघडलं?
नाही नाही नाही, धरायचं नाही, उचलायचं, निघायचं इथून. पहिले तू निघ इथून.
अगं मो ऐक ना तुला मी हे बघ तू मागच्या वेळेस मला फडाफडा बोलली ना, मी एक निर्णय घेऊन टाकला. मी आहे ना आता दोन गाई खरेदी करायची आहे मला, दोन गाई.
काय तू दोन कर नाही चार कर, काम धंदे करू नको ना, एखाद्या जाऊन विहिरीमध्ये तुझ्या माझ्या आईबाप बी ढकलून दे आणि तुझी बायको पोरं बी ढकलून दे, तू बी जा.
हां हे काय बोलू राहिले अक्का? अगं ऐक ना, मला दोन गाई घ्यायच्या आहे, मला किटली दे फक्त एक किटली किटली.
जाय तू अरे माझ्या इथे दोनच किटले आहे, ते चार गायांचं दूध न्यावं लागतं त्याच्यामध्ये.
हा मग एक द्या ना मला, दोन आहे ना.
अरे पण आमच्या गायांना दु- दुधाचं किटला लागत नाही का?
तुला एक आयडिया सांगतो, आयडिया सांगतो. या बाय किटल्या धुयाचं काम तूच करते ना रोज. ऐक ना ऐक ना, या बाय एक किटली आहे ना वाहून गेली म्हणा.
मी नाही बोलू शकत तुमच्यासाठी अजून खोटं.
ऐक ना अक्का, ऐक.
नाही, तुला नाही सांगितलं मी, नाही भेटणार.
अरे किटली द्या ना
तू निघ इथून, तू निघ इथून.
अक्का, तो द्या ना ग. या बाय मला किटली दिल्याशिवाय ना मी जाणार नाही.
नाही नाही नाही, जाऊ बी नको, तांदूळ बी नेऊ नको.
मी किटल्या दिवशी जायचीच नाही.
मी किटली देणारच नाही, तू जाय रे बाबा इथून.
येऊ दे येऊ दे, तुझी सासू बी येऊ दे आता. आणि तो तो सगळं सगळं काय म्हणतात त्याला, तो सगळं हे जे खोटं नाटक आहे ना हे उघड करतो.
अरे दलिंद्र हो, तुमच्या घरात तुम्हालाच खायला लागत होतं, मी तर आजपर्यंत काही घेतलं बी नाही तुमच्याकडून.
कशाला दिलं मग?
कशाला दिलं ते? तुमच्या हातपाय काय खुटले होते का? बहिणीची भाड खाल्ली. अशा नगरीना भाड खाऊ भाऊ म्हणता माहिती का?
या बाय
जेव्हा बहिणीची भाड खाऊन जगतो ना, त्या भाड खाऊ भावाला कधीच त्याचं घर भरत नसतं. म्हणून तुम्ही दिवसेंदिवस भिकायला लागत चालले बहिणीच्या घरचं खाऊ खाऊ.
अगोदर नाही कळलं का तुला?
काय अरे माये पोटी देत होते मी का तुमचे हाल होते, पण तुमचे दिवसेंदिवस एवढे नखरे वाढत चालले का आम्हाला लाज वाटायला लागली संसार करायची.
कशाला दिलं? माणूस म्हणतो शेवटची मागणी मला किटली दे फक्त, मी किटलीच घरी जायचं.
नाही भेटणार. आणि नको जाऊ, सोड, सोडते सोडते.
दे तू अजिबात नाही. नाही नाही तू शहाणी वय, मला किटली दे
आज मी बी माझ्या घरचे सगळ्यांना सांगणार आहे तर यांच्याकडे जेवढं दिलेलं आहे ना मी तेवढं वापस घेऊन टाका.
आणि तू चव जाईल.
बघ, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
या बाय तुला आहे ना,
हे बघ, दहा वेळेस गुन्हे केलेले, एकदा जर खरं बोललं ना त्या घरच्यांना बी किव येईन, ते बी मला नावा माफ करते.
अरे तुला दाजीचा स्वभाव माहिती नाही अक्का, तुला चोपून काढील.
तू मला नाही काही होऊ दे, मग चोपून नाही, आज मला मारून टाकलं तरी मान्य आहे, मला मारून टाकलं ना तरी मान्य आहे, पण मी तुमचं घर भरू शकत नाही आता.
ऐक ऐक, अरे अरे नको भरू ना,
नाही नाही, मग किटली बी भेटणार नाही, काहीच भेटणार नाही, भेटणार नाही, भेटणार नाही.
मला किटली दिल्याशी मी जाणार नाही.
जाणार तर नको जाऊ पैसे तर येऊ दे सगळ्यांना, मी सगळ्यांना सांगन मी अशी अशी हा करून घेईन मी.
म्हणजे तुला तुला वाटोळ करून घ्यायचंय का तो प्रपंचाचं?
हा तसं तसं म्हटलं तरी चालेल. मी आज वाटोळं करून घ्यायला बी तयार आहे. आज माझ्या पद्धतीने चुका केलेल्या आहे आजपर्यंत मी तुमचे घर भरून, त्या चुकीचा आज मी जे लगेच जी शिक्षा असेल ती भोगायला तयार आहे.
हां
ते म्हटलं ना घराच्या बाहेर निघ, मी लोकांची ते भीक मागून खाईन.
अरे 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 अक्का असं नको करू ना, साधी किटलीची. या बाय तू एवढं की अरे तू हाती साध
नाही सांगितलं मी, मी नाही सांगितलं, नाही सांगितलं, विषय संपला.
आके, अरे येडपाटावानी नको करू ग तू. हा या बाय हाताने तो पायावर दगड न- ए तू माझं,
काय काय व्हायचं ते होईल. आज आज जो होईल ते फायनल होईल. मला घराच्या बाहेर काढतील, मला मारतील, मला विहिरीत ढकलून देतील, जे करतील ते मी आज भोगायला तयार आहे.
अरे अक्का तुला तुला असा त्रास व्हावा असं वाटत नाही ना हो मला.
अरे आजपर्यंत काय कमी त्रास नाही दिला तुम्ही.
तू ऐक ना, अगं लई त्रास.
जा तुम्ही, जा रे इथून, जा रे तू बाबा, जाय रे, मी पाया पड लगे तुझ्या पाया पडते रे मी, तू जाय.
हे शिल्लक गोष्ट आहे बरं. हे असं पाप नको करू, मीच तुझ्या पाया पडतो.
काय ते एवढं पाप करून ठेवलं, निघ तू, जा जा
हे यायला आता काय करावं गाड्या किटली. अरे मला धंद्यासाठी
तू जाय विकत घे, तुझ्या दम असून दहा मोबाईल विक आणि मग काय करायचं ते कर. होय.
तांदूळ किती आहे?
वीस किलो तांदूळ आहे.
हा मग बरं पुढच्या वेळेस फोन कर मग. हा
आता तू माझ्या दाराच्या इथे, मग मी मेले ना तरी माझ्या मावतीला उभं राहायचं नाही तुम्ही लोकांनी, नाही का इथं.
निघ
या बाई तू ऐक, या बाई मी ना बळाचा वापर करेल बरं का.
तू जाय रे, बळाचा कर नाही तर कळाचा कर, तू जा जाय निघ.
हां करू का, करू का बळाचा वापर?
हा निघ.
बरं या बाई शेवटचं सांग, तुला नाही द्यायची का किटली?
मी नाही द्यायची किटली, नाही द्यायची, नाही द्यायची, नाही द्यायची, नाही द्यायची.
हां नाही किटली द्यायची ना? आणि तू किटली आहे ना मी बळजबरी घेऊन जाईल.
हा कस काय हात लावशील तू?
हा हां मग तुला मगाशी काय बोल, मी बळाचा वापर करू का?
हात लावशील तू? काय करायचं ते कर. तू जाय, तू जाय रे इथून, तू जाय रे, तू जाय रे बाबा, जाय रे तू.
करू का? आता तो मला तो परवानगी दिली ना, काय करायचं ते कर.
अरे जाय तू,
आता तुला आहे ना करूनच दाखवतो. तू किटली आहे ना, मी दोन मा एक मागवत होतो तर ना दोन्ही घेऊन जातो मी आता, दोन्ही किटल्या घेऊन जातो.
तू जाय, तुझ्यात काय दम आहे ते जाय होय.
तुला दमच दाखवतो मी आता.
अरे तुला लाज वाटते का ते?
ऐ ऐ उभा राह रे. ऐ
का पाहुणे काय झालं?
इकडे घरी काय चाललंय?
काय नाही, हे किटल्या म्हणलं दुधाच्या भरेले का?
हो इकडे इकडे वय इकडे तू इकडे वय.
काय झालं? ओ पाहुणे नाही ते ते पाहुणे माझ्याकडं.
ठेवते किटली ठेवते का इकडं पुढं ये, पुढं पुढं वय, नाही तर पावड्यात नीट कर. वय पुढं, वय पुढं.
हो काय बोलू राहिले तुम्ही? हो जावई
जावय
मग आणि मग
जावय का मी तवाला? कोण आहे मी? सोयरा आहे तवाला?
हा
हा तो बहिणी दे रे मी.
हा अरे हा यायला माझे ते नाथ नाथ द्या ना त्राई ना.
हा काय म्हणतो? नाही काय काय याच्यात?
हा नाही नाही वानुळा आणला होता मी बाईला, गंग नाही आणला होता द्यायला, तिच्याजवळ देतो ना.
हो घेतला का? हा पाहू हो मला पाहू दे काय काय आणलं. अरे काय काय आणलं मला पाहू दे ना. अरे पाहू दे खरे अरे अरे बापरे तू अरे मला पाहू दे काय.
अहो नाही मी सांगत
अरे अरे पाहू दे ना.
अहो
चल मागव.
अहो ते फुकटचे तांदूळ भेटता ना आम्हाला, मग आम्ही खाऊन खाऊन आमचं गचपोट भरत ना, म्हटलं मग गंगूताईला द्यावा थोडस.
हा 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 थांब ना.
ते तांदूळ आणले, तांदूळ आणले त्याच्यात.
ते शेंगदाणे आणले ते काय?
हा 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 ते अंगणवाडीमध्ये शेंगादाणे भेटा त्यांना.
हिरव्या मिरच्या घेतल्या काय?
हा हा हा
हा थांब ना. बटाटे घेतले काय?
अहो हे तर काय करायचं बाई माणसाचा विषय ते जाऊ द्या, आपलं महत्वाचं बोला.
हा
आणि तुम्ही मला पावडर का बरं असं केलं?
किटली किटली घेऊन कुठं निघाला होता?
अहो म्हणलं तो दूध घातलं का नाही, भरेले का रिकाम्या पाहिल्या होत्या त्या.
कोणा?
म्हणलं तुमचं डेअरीवर दूध जातं ना.
अरे खेदाडा, अरे फोडले तर तुझे चार होती.
गंगूताई गंगूताई सांग ना. हां
भाड खाऊ तू.
हो नीट बोला.
हा दोन दिवस झाले तवा येऊन गेला ना तू?
कुठं नाही भो, विचारा तिला.
गेला का नाही तू येऊन इकडं? नाही म्हणजे तिने काय आम्हाला गडी ठेवले काय? गडी ठेवले बा बाजार संपले नाही ऐक ऐक काय नाही तर पावडे.
मी आलतो का दोन दिवसापूर्वी? नाही ना नाही. हा
हा एका पावड्यात नीट करेल तू. तिने काय गडी ठेवले का आम्हाला?
म्हणजे
बाजार संपला का घेऊन या बाजार.
हां
आम्ही दहा दहा पंधरा पंधरा हजाराचा किराणा आणतो हप्त्याला.
हां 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 बरोबर.
किराणा टिकत नाही घरामध्ये. तरी म्हटलं तिला काच आणायचं.
मग ते तुमचं कामच आहे. बाई माणूस संपली का सांगत, माय बाई किराणा संपलं मग कोणाला सांगाल?
हा
भावाला सांगाल का?
नाही
मला सांगा, बहिणीचा किराणा जर संपला ती भावाला सांगाल का का दादा मला बटाटे संपले, तेल संपलं, शेंगादाणी संपले, तू मला सांगणार ना?
हा हा हा
नाही नाही नाही, मी घरातच सांगल, तुला नाही सांगणार. पण तुझं संपलं का तू आम्हाला सांगत जा. भाऊ माझ्याकडनं चूक झाली की आजपर्यंत मी यांच्याकडं काम नव्हतं हो, त्यांनी म्हणायचे काम नाही काम नाही म्हणून मी आपल्या इथून यांना थोडाफार किराणा द्यायचे. पण यांनी मला कंटाळा आणलाय आता.
ए ए काय
आज मी शेवटचे तांदूळ दिले, आजचे एवढे तांदूळ नाही, उद्या परत हे माझ्या दारात येणार नाही. आजपासून माझा भाऊ माझ्यासाठी मेला.
बरं बाय वहिनी, मी तुम्हाला सगळं ऐकलं इकडं तुमचं ते बोलणं चाललं होतं का दोघांचं, तर मी इकडं बसून ऐकलं मोटरसायकल आडूच्याला. ध्यानात ठेव, तू खरं बोलली त्याला. पण हा आता इथून पुढं जर मला जर दिसलं तर आज जिवंत जाणार नाही,
नाही आपल्या दारात नाही.
हो काय बोलता पाहुणे, काय बोलू राहिले
जिवंत जाणारच नाही. मग ते तुझा भाऊ आहे, तू जर तुझ्या भावाची बाजू घेऊन जर बोलली हा मग मी तुला मागचा पुढचा काही विचार करणार नाही.
तो माझ्या दारात नकोच येतो आता मला. नाही नाही नाही
मग तवाला सुद्धा
नाही चालेल चालेल.
पाहुणे? रक्ताचं नातं आहे, नका तोडू असं.
नाही नाही मा ते तोडो का ना तोडो.
तू निघतो का भाडखाऊ, निघतो का भाडखाऊ, निघ निघतो का तू भाडखाऊ?
हो हे
निघ नाही ते बाया का पावडच खाली पडेल.
पाहुणे ऐका, अक्का सांग ना काही.
हा चल
अगं आपलं रक्ताचं नातं आहे.
नाही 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 रक्ताचं नातं संपलं. मला रक्ताच्या नात्यांपेक्षा परके नाते परवडतात.
निघ निघ नाही ते बाय निघ.
तू निघ इथून, निघ इथून.
पाहुणे ऐका ना राव तुम्ही.
तू काय आमच्या परपंचाचा डवळा डवळे करायला आलता काय?
नाही ना, मी तर वानवळ तुम्हाला म्हणलो.
हा आम्ही कष्टानं कमी तो कष्टानं खातो. हा तो मागता घेतला काय तिनं पोसायचं आमच्या जीव ना रे. अरे तो चुकीमुळे त्या बिचारीला ऐकून घ्यावं लागलं आमचे बोलणे. हा ती काय पाप करून आली काय एवढी?
अहो नका ना बोलू असं घाण घाण. कशाला घाण बोलतात?
हा काय बोलतो म्हणजे?
अहो माई बहीण लय चांगली खरंच माई.
मग तू आई तू आई तर तळू खातो का मग? हा बोलत परत पुढचा.
अहो अक्के फक्त मला किटली दिलीस ती
हा चाल निघ निघ
तू जाय आता इथून, तू जाय आता इथून. त्यांनी हात उचलला तर मी हात बी धरू शकत नाही.
निघ म्हटलं रे बाय
असं आहे का? हे
जाय इथून.
निघ.
अरे किटली दिलीस तिथं, किटली दिलीस तिथं हे घडलं.
ते काय
अरे बस जा रे तू अजून घेऊन जा एवढा आहे.
ए वहिनी काय आहे ते देऊन टाका आता, जाऊ दे. चाल ने ने पटकन ते. परत जर दिसला दारात आमच्या.
पाहुणे मला किट द्या ना अक्का, किटली द्या ना फक्त.
हा तू निघतो का?
भाऊ मी तुझ्या पाया पडते रे, तू जाय ना.
निघतो का तू? निघतो का तू?
किटली लागते मला धंदा.
बाय
ऐका ऐका भाऊ, ऐका ऐका भाऊ, ऐका ऐका. तुला मी किटली देते एका शर्तवर.
हा हा
भाऊ मी आजपासून तुमच्या इथे राहत नाही, कायमचा हा मला सांभाळायला तयार आहे का तिथं.
ए असं नको बोलू,
आता मागच्या दहा वर्षापासून मी यांचं घर भरलं ना, आजपासून तुमच्या इथं मी राहिलाय ना. चला चल मी पण येते तुझ्यासोबत, चल.
नको नको.
का बरं तू निघतो का?
मला किटली देते का फक्त?
अरे तुझ्यासारखा स्वार्थी भाऊ असल्यापेक्षा भाऊ नसलेला परवडला असता मला.
द्या ना किटली द्या ना.
तू निघ इथून, तू निघ आता, नाही तर मी तुझ्या हे पावडर डोक्यात घालून. तू निघ, निघ पटकन, हा, निघ पटकन, पटकन निघ तू, तू निघ लवकर इथून.
नाही काय बहीण पेटली हो.
ए भाऊ चुकलं बरं का माझं, परत मी असं काहीच करणार नाही. मला वाटलं होतं का ते आई वडिलांना एवढं सांभाळायला त्याला जड जातं, त्याला तीन पोरी आहे, म्हणून मग मला असं वाटलं होतं की जाऊ थोडंफार हातभार होईल.
नाही पण वहिनी तुला पटायला पाहिजे.
त्यांना नका सांगू.
आम्ही आपली तू घरातली बाई आहे, माझ्या भावाची बायको आहे, आपण एकत्र कुटुंब आहे.
चुकलं माझं, परत नाही होणार.
आणि त्या कुटुंबातून जर तू ग तो आई बापाला तो भावाला आयतं बसून आमच्याकडून का कमायचं त्यांना पूर्वी. बघा वहिनी मला काय म्हणायचंय, आम्ही काय घरातलं काही पाहत नव्हतो, फक्त तू असं सांगायचं, आम्ही म्हणलं तसं तेवढा किराणा आणून द्यायचो आता ताब्यात, बरोबर? अरे पण आठ दिवस नाही होते त्यात लगेच किराणा संपायचा. तू लगेच मला सांगायची भाऊजी एवढा किराणा घेऊन या. आपण किराणा एवढा आपले माणसं तरी किती कुटुंबामध्ये खायला? हा
चुकलं भाऊ माझं खरंच. तुम्ही मला एवढं लेकीसारखं समजून सांगितलं. मला काय वाटलं त्याच्या मागे तीन लेकी, आपल्याला जोपर्यंत काही नाही तोपर्यंत आपण एवढंच मी सांगून करायला पाहिजे होतं. याच्या पुढे नाही करणार असं काहीच.
नाही जाऊ दे आता झालं ते. तू खरं बोलली, मी सगळं ऐकलं. गाडी चालू तो आला दुसऱ्यांदी काय ना तिसऱ्यांदी.
परत तो माझ्या दारात येणार नाही याच्या पुढं कधीच.
अहो पण त्याला विचार कर, म्हणजे तो आज किती तब्येत आहे त्याची, नवटोना बांध भाऊ आहे, त्यांना कसे कष्ट केले पाहिजे. आईबाप सांभाळत नाही त्याला. हां, बहिणीच्या बायाच्यावर बसतो हा, बहीण देईल तेव्हा खायचं. हां, आज चालतं कधी आम्हाला काही विचारते ऐक नाही म्हणा. हां, सा सासरे आपल्याला. बरं मी काय म्हणतो वहिनी, हे बघ तो भावाला मागून काही एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर तुला काही राग येऊन देऊ नको.
नाही नाही भाऊ, उलट आपले उपकार आहे त्यांच्यावर का आपण त्यांना एवढे दिवस हे केलं. आणि तुमचं कर्तव्य आहे त्याला बोलायचं की मग ह्या गोष्टीने तरी तो कामाला लागन. अर्ध आयुष्य संपलं तो कामाला लावायचं क- क- काम करायचं नाव नाही घेत.
नाही बरोबर तो म्हणणं, पण कसं काय
त्या दोघी बहिणी पर कदरून गेल्यात माझ्या, म्हणून तो आता माझ्या मागे लागला होता आज पाच सहा वर्षापासून. पण मी पण आता नको नको झाली होती हो. मला पण टेन्शन यायचं का घरातल्या गोष्टी किती दर दोन चार दिवसाला कसं काय म्हणणार किराणा संपला.
बरोबर. बरं चल जाऊ दे, दे सोडून विषय. आता मला चहा ठेव चल.
चालेल.